लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये महिलांसाठी खास होम मिनिस्टर कार्यक्रम, पैठणीसह अनोखी बक्षिसे. नाशिक शहरातील महिलांसाठी हसत खेळत आणि मस्तीने भरलेला होम मिनिस्टर महिलांसाठी खास हा भव्य कार्यक्रम येत्या शनिवारी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता नंबागन हॉल, वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर, नाशिक येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुपतर्फे करण्यात आलं असून ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष हरीशभाई ठक्कर यांच्या पुढाकाराने आणि संतोष फसाटे यांच्या प्रस्तुतीने हा कार्यक्रम साकारला जाणार आहे. विशेष म्हणजे प्रवेश सर्वांसाठी विनामूल्य ठेवण्यात आला आहे. महिलांसाठी या कार्यक्रमात हटके उखाणा स्पर्धा, डान्स स्पर्धा, संवाद व विविध खेळ अशा मनोरंजनात्मक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे भव्य पैठणीचं बक्षीस, तर त्याशिवाय अनेक सरप्राईज गिफ्ट, गुप्त बक्षिसे आणि धमाल खेळाच्या माध्यमातून महिलांना अविस्मरणीय अनुभव मिळणार आहे. या सोहळ्यात जयेश भालेराव व सुवर्णा भालेराव यांचा वाद्यवृंद आणि सचिन तिडके यांची ध्वनी व्यवस्था हे कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरणार आहे. अफलातून म्युझिक लव्हर्स हा नाशिकमधील नामांकित ग्रुप असून त्यात सुमारे पाचशे तीस सभासदांपैकी तीनशे महिला सदस्य कार्यरत आहेत. या ग्रुपने सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अनेक उपक्रम राबवले आहेत. संस्थापक हरीशभाई ठक्कर नेहमीच समाजकार्यात पुढाकार घेतात आणि महिलांसाठी आयोजित होत असलेला हा होम मिनिस्टर कार्यक्रम त्यांच्या कार्याचा एक भाग आहे. या उपक्रमात जास्तीत जास्त महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन अफलातून म्युझिक लव्हर्सचे संस्थापक अध्यक्ष हरीशभाई ठक्कर तसेच अफलातून म्युझिक लव्हर्स कमिटीतर्फे करण्यात आलं आहे.
खेळ पैठणीचा महोत्सव आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची संकल्पना कशी सुचली, काय सांगा?
नमस्कार. अफलातून ग्रुप हा नाशकात आज सर्वात मोठा ग्रुप आहे आणि अ, अफलातून म्युझिक लवर्समध्ये पाचशे तीस मेंबर्स सध्या आहेत आणि अ, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम आम्ही करत असतो. त्यातलाच एक भाग खास महिलांकरिता खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा एक अ, खूप बहुचर्चित प्रोग्राम आम्ही आता तेवीस ऑगस्टला शनिवारी नभांगण लॉन्स येथे परिसरातील सर्व महिला, ग्रुपच्या महिला अ, सर्वांना प्रवेश मोफत आहे आणि हा एक मोठा आयोजन जे नाशिकचे प्रख्यात अ, लोकप्रिय असे बहिणींचे भाऊजी म्हणून जे अ, त्यांचं नाव लौकिक आहे असे संतोष फसाटे हे सादर करणार आहेत आणि अ, ग्रुपसाठी आणि परिसरातील सर्व महिलांसाठी हा एक अभिनव अ, कार्यक्रम आमच्या ग्रुपतर्फे आम्ही करत आहोत.
महिलांसाठी खास हा कार्यक्रम घेण्यामागचा नेमकी उद्देश काय आहे, काय सांगा?
अ, त्याचं कारण असं आहे की आमच्या अ, ग्रुपमध्येच बहुतांशी तीनशे अ, कमीत कमी महिला आहेत आणि सर्वांचा आग्रह होता की आणि हे जे संतोष भाऊ फसाटे ते पण एक अफलातून ग्रुपचाच हिस्सा आहेत, तर अ, ग्रुपच्या महिलांकरता आणि इतरही महिलांकरता असा प्रोग्राम व्हावा अशी सर्वांचीच इच्छा होती आणि त्याच्याकरता आमची पूर्ण कमिटी, अ, महिला कमिटी आहे, अ, अनिल भाऊ आहे, प्रकाश भाऊ गोसावी, गिरीशभाई ठक्कर आहे, संजयजी निकम आहे, संतोष देवरक्कर आणि महिला कमिटी आमची पूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आम्ही सर्व.
सामाजिक किंवा सांस्कृतिक संदेश देण्यामागे यात काही प्रयत्न असणार आहे का?
अगदीच. आणि अ, हा एक हेतूच असतो की सर्वजण जेव्हा आपण एकत्र येतो आणि अ, आमच्या ग्रुपतर्फे एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक उपक्रम राबवले जातात आणि एक संख्याबळ वाढावं आणि अ, महिला पण घरात बसून कंटाळतात आणि हा एक कार्यक्रम असा असला की त्यांना हे मनोरंजनही होतं आणि याच्यातून इतरही काही संकल्पना आपल्याला सुचू शकतात, असा एक हेतू आहे आमचा.
Nashik Laksh news bureau report, Nashik.